सलग 4 दिवसांच्या घसरणीनंतर आज मुंबई शेअर बाजाराला दिलासा मिळाला. आज सकाळच्या सत्रात भारतीय शेअर बाजारात घसरण झाली, मात्र त्यानंतर दिवसभरात सेन्सेक्स 599 अंकांनी वाढून 73,088वर बंद झाला, तर निफ्टी 151 अंकांनी वाढून 22,147वर गेला. आजच्या तेजीमुळे शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करणाऱ्यांचा जीव थोडाफार तरी भांड्यात पडला.
इराण आणि इस्रायल यांच्यातील युद्धामुळे जगभरातील शेअर बाजारावर परिणाम झालाय. गेले 4 दिवस भारतीय शेअर बाजारात घसरण सुरू आहे. त्यामुळे गुंतवणूकदार धास्तावले आहेत. सुदैवानं आज शेअर बाजाराच्या घसरणीला ब्रेक लागला. आज सकाळी सुरुवातीला भारतीय शेअर बाजारात घसरण झाली, पण त्यानंतर शेअर बाजारात चांगली रिकव्हरी झाली. दिवसभरात सेन्सेक्स 599 अंकांनी वाढून 73,088वर बंद झाला, तर निफ्टी 151 अंकांनी वधारला. आज बँक आणि मेटल कंपन्यांचे निर्देशांक 1 टक्क्यांनी वाढले, तर हेल्थकेअर, IT, power आणि रियालिटी क्षेत्रातील कंपन्यांची घसरण झाली. विशेष म्हणजे आज इन्फोसिसचा शेअर घसरला, तर बजाज फायनान्सचा शेअर टॉप गेनर ठरला.